दिवाळीची चकली कुणाला आवडत नाही असं होतच नाही. अगदी सगळ्यांच्या आवडीची ही अशी काटेरी चकली. चकली जर पाहताल तर अजिबात सुद्धा तेलकट नाही आणि मस्त संपेपर्यंत ही चकली खुसखुशीत राहते. तर आज या ठिकाणी आपण bhajni भाजण्यापासून ते अगदी चकली तळेपर्यंत सर्व सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे तुमची चकली अजिबात तेलकट सुद्धा होणार नाही आणि विशेष म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत राहील. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. bhajnichichakli बनवण्यासाठी साधारणपणे मी सर्व साहित्य हे एकाच वाटीने मोजलेलं आहे. जी वाटी दोनशे पन्नास ग्रॅम असेल त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजायचं आहे. आता चकली बनवण्यासाठी आपल्याला इथे जुना तांदूळ वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. अगदी जुना वापरल्यामुळे चकली आपली छान खुसखुशीत तयार होते आणि तेलकट सुद्धा होत नाही. आता त्याच वाटीने मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे आपला हा तांदूळ पाचशे ग्रॅम आहे. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. म्हणजे दोन वाट्या तांदूळ असेल तर एक वाटी हरभरा डाळ आणि हरभरा डाळीच्या अर्धी वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आणि मुगाच्या डाळीच्या सुद्धा अगदी अर्धी वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. अगदी गच्च भरून एक वाटी आपल्याला घरातीलच हे पोहे घ्यायचे आहे. अगदी पोहे स्वच्छ करून घ्यायचे, जे आपण नेहमी कांदे पोह्यासाठी वापरतो तेच हे पोहे. त्यानंतर अगदी पन्नास ग्रॅम साबुदाणा घ्यायचा. यामुळे चकलीला एक प्रकारचा चिकटपणा येतो आणि आपली चकली तुटली जात नाही. त्यानंतर तीन टेबलस्पून इतके मी धणे घेतलेले आहे आणि दोन टेबलस्पून इतके जिरे घेतलेले आहे. तसं वजनी प्रमाण जर पाहिलं ना तर ही चकली एक किलोच्या आसपास तयार होते. अगदी थोडीफार शंभर पन्नास ग्रॅम जादा सुद्धा होऊ शकतात. तर या ठिकाणी सर्व साहित्य आपण मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे चकली चुकण्याचं प्रमाण अजिबात सुद्धा बिघडणार नाही. आता या ठिकाणी आपण रेशनचे तांदूळ वापरतो, त्या तांदळाला भरपूर अशी पावडर चोळलेली असते. आता ही पावडर आपल्याला काढून टाकायची. त्यामुळे बरेच जण तांदूळ धुवून काढतात, तर तांदूळ न धुता अशा ओल्या कपड्याने जर पुसले ना तर आपल्या चकलीचं पीठ बराच काळ टिकलं जातं. बऱ्याच वेळा आपण तांदूळ धुवून घेतो आणि मग ते चकलीचं पीठ बराच काळ ठेवलं तर त्याला अळी किंवा जाळी लागते, त्यामुळे पीठ खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर तांदूळ पुसून घेतले तर ते छान पटकन स्वच्छ होतात आणि आपला वेळही वाचतो. इथे जर पाहता तर अजिबात माझ्या हाताला पावडर लागत नाही. अशाच पद्धतीने मी डाळ तांदूळ हे सर्व एका कापडाने पुसून घेणार आहे.
इथे जर पाहताल तर अगदी उडदाच्या डाळीला सुद्धा भरपूर प्रमाणात पांढरटपणा असतो आणि तो सुद्धा हातात घेतल्यानंतर सगळा निघून जातो. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डाळ तांदूळ कॉटनच्या कपड्याने पुसून काढायचा आहे, म्हणजे पटकन ते पुसले जातात. आता पुसून झालेले तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना अगदी लो फ्लेमवरच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही, अगदी लो फ्लेमवर हे तांदूळ भाजून काढायचे. हातामध्ये थोडेफार तांदूळ घेऊन बघायचे, जर हाताला छान गरम झालेलं जाणवले तर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सर्व तांदूळ आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर पसरून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये असणारे गरम वाफ निघून जाते आणि आपले तांदूळ पटकन थंड होतात. तर अशाच पद्धतीने हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आपल्याला अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. खूप डार्क रंग येईपर्यंत डाळी भाजायच्या नाही, अगदी लो फ्लेमवरच सर्व पदार्थ भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान खरपूस भाजले जातात. उडदाची डाळ सुद्धा भाजत असताना ती खूप बारीक असते, ती पटकन भाजली जाते. तर अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. साबुदाणे सुद्धा मंद गॅसवर भाजायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत फुलले जातात. पोहे जरी भट्टीतून भाजून आलेले असले ना तरी त्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे आपल्याला हे मंद गॅसवर भाजून काढायचे, म्हणजे पिठामध्ये छान मिक्स होतात. आता अशाच पद्धतीने हे सर्व पदार्थ एका कॉटनच्या कपड्यात आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर धने भाजून घ्यायचे. धने सुद्धा अगदी मंद गॅसवर भाजायचे, हलकेसे गरम झाले की आपल्याला ते काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे जिरे सुद्धा अगदी मंद गॅसवर भाजायचे, जास्त डार्क रंगापर्यंत हे कोणतेच पदार्थ भाजायचे नाही. तर या ठिकाणी आपली सर्व bhajni ही भाजून झाली, पूर्णतः थंड करून घ्यायची आणि मग ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व पदार्थ भाजून घेतले, पूर्णतः थंड करून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला ते मिक्स करायचे आहे. ही जी bhajni आपण बनवली ती अगदी किलोच्या प्रमाणात आहे. ही bhajni आता आपल्याला गिरणीमधून छान बारीक दळून आणायची आहे. आता या ठिकाणी मी bhajni छान दळून आणलेली आहे आणि पीठ जर पाहताल तर अगदी बारीक आहे. तर या ठिकाणी आपण चकली बनवणार आहोत. तर वाटीचं प्रमाण घेत असताना अगदी दोनशे पन्नास ग्रॅमचीच ही वाटी आहे. चार वाट्या या ठिकाणी आपण ही bhajni घेतलेली आहे. एका वाटीला साधारणपणे एक टेबलस्पून इतकी मी मिरची पावडर वापरलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा टेबलस्पून इतकी हळद आणि एक टेबलस्पून इतका ओवा घ्यायचा आहे, तो हातावर छान क्रश करून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही अगदी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी पीठ मळल्यानंतर सुद्धा. त्यानंतर या ठिकाणी दोन टेबलस्पून इतके मी तीळ घातलेले आहे. हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ते सर्व पिठामध्ये छान एकजीव होतात. आता ही चकली साधारणपणे मी एक किलोची बनवत नाही, यामधील काही पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. जर आपल्याला गरज लागली तर पुन्हा आपण या पिठाची चकली बनवू शकतो. आता ज्या वाटीने आपण पीठ मोजलं त्याच वाटीनुसार एका वाटीला एक टेबलस्पून इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. अगदी चार चमचे मी इथं अगदी कडकडीत तेल गरम केलेलं आहे आणि या पिठामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला हे तेल गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. त्यानंतर या पिठाला आपण हाताने चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला हे तेल लागेल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची अगदी घट्ट मूठ वळली की समजून घ्यायचं की तेल हे सर्व पिठाला एकसारखं लागलेलं आहे. जर तुम्हाला एखादा चमचा तेलाचा कमी वाटला तर तुम्ही घालू शकता, पण जास्त प्रमाणात तेल वापरू नका, नाहीतर चकली तेलामध्ये विरघळू शकते. आता चकलीचं पीठ मळण्यासाठी साधारणपणे इथे मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. प्रमाण कमी जास्त पाण्याचं लागू शकतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे पाणी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि जसं या पिठामध्ये लागेल त्याच पद्धतीने हे पाणी आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम या पिठामध्ये न घालता थोडं थोडं घातलं म्हणजे पाण्याचा आणि पिठाचा आपल्याला अंदाज येतो. हे पाणी कडकडीत गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे पाणी मिक्स करायचं आहे. आता मी एक दोन वेळा हे पाणी मिक्स केलेलं आहे. आता साधारणपणे माझी एक किंवा अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे आपल्याला नंतर गरज पडली तर घालायचं आहे. तांदूळ तुमचा जुना नवा यावर पाण्याचं प्रमाण सुद्धा अवलंबून असतं, त्यामुळे कमी जास्त पाणी या पिठाला लागू शकतं, त्यामुळे थोडं थोडं करून वापरा. आता हे पीठ आपल्याला एक दहा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकल्यामुळे ते छान भिजलं जातं. हे पीठ हलकंसं कोमट असतानाच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. यामुळे पिठाला छान चिकणाई येते आणि आपल्या चकलीची तार अजिबात तुटत नाही. पीठ मळत असताना जर तुम्हाला पाण्याची गरज भासली तर थोडं थोडं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते जरी वापरलं ना तरीही चालेल. अगदीच गार पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा नाही. चकली बनवण्यासाठी सोऱ्याला चकलीची प्लेट लावायची आणि सुरुवातीला या सोऱ्याला आतल्या बाजूने तेलाने आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पीठ आपल्या सोऱ्याला आतल्या बाजूने अजिबात चिकटत नाही. सोऱ्याला तेल लावून झालं की लगेच सोऱ्यामध्ये जेवढा पिठाचा गोळा बसेल तेवढाच आपल्याला पिठाचा गोळा पुन्हा एकदा आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. म्हणजे या पिठामध्ये छान चिकटपणा तयार होतो आणि चकली घालत असताना आधीमध्ये ही चकली तुटत नाही. आता सोऱ्यामध्ये पीठ घालत असताना अगदी पूर्णतः सोरा गच्च भरून पीठ दाबून घालायचं आहे. म्हणजे यामध्ये हवेची पोकळी शिल्लक राहता कामा नये. जर हवेची पोकळी शिल्लक राहिली तर अधीमध्ये आपली चकली तुटते. आता छोटीशी चकली या ठिकाणी मी तुम्हाला घालून दाखवलेली आहे. अगदी सरळ छान मस्त काटेदार पडते. ज्यांना चकली बनवण्याचा अंदाज आहे ते अगदी सहज ही चकली वळवू शकता. पण जर नवशिके असतील तर त्यांनी मात्र एखाद्या छोट्याशा प्लेटवर किंवा डिशवर चकली घातली ना तरी देखील चालेल, किंवा प्लास्टिकची शीट असेल त्यावर जरी घातले किंवा एखादं मोठं पसरट भांडं घ्यायचं आणि त्यावर जरी अशा पद्धतीने चकली घातली ना अगदी सोयीस्कर होतं. तर या ठिकाणी मी एका ताटामध्येच या चकल्या पाडून घेत आहे. बनवायला सोप्या होतात आणि एका हाताने सुद्धा ही सहज चकली उचलली जाते, अजिबात तुटली जात नाही. जर या ठिकाणी तुम्हाला काटेरी चकल्या बनवायच्या असतील ना तर पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं. जर तुम्हाला काटेरी चकल्या बनवायच्या नसतील तर मात्र थोडंसं पातळ पीठ करायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर मात्र चकली तेलकट होण्याची शक्यता आहे, म्हणून मध्यम स्वरूपाचंच हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी चकल्या बनवत असताना आपल्याला जेवढ्या चकल्या तळायच्या आहेत तेवढ्याच सुरुवातीला बनवून घ्यायच्या आहे. अगदी सर्व पिठाच्या एकदम चकल्या बनवून घ्यायच्या नाही. साधारणपणे जेवढ्या तेलामध्ये चकल्या बसतील तेवढ्याच आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहे. तर मी या ठिकाणी अगदी साधारणपणे सात ते आठ चकल्या बनवून घेणार आहे. म्हणजे आपल्याला एकाच वेळी या सर्व चकल्या तळता येतात. आता चकल्या बनवत असताना तुम्हाला किती वेळाच्या चकल्या बनवायच्या त्या पद्धतीने लहान मोठी चकली तुम्ही बनवू शकता. तर साधारणपणे मी इथे चार वेळाच्या चकल्या बनवलेल्या आहे, अगदी मध्यम स्वरूपाच्याच आहे. आता या चकल्या आपण तळून घेणार आहोत. तेलामध्ये चकली सोडत असताना अगदी मध्यम स्वरूपाचं तेल गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम करायचं नाही. त्यानंतर जेवढ्या चकल्या तेलामध्ये बसेल तेवढ्याच आपल्याला सोडायच्या आहे, यापेक्षा जास्त सोडायच्या नाही. चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच आपल्याला या चकलीला झाऱ्या लावायच्या नाही, कारण ही चकली तेलात गेल्यानंतर अगदी मऊसूद होते आणि जर आपण चमचा किंवा झारा लावला तर चकली तुटण्याची शक्यता आहे. पूर्णतः एका बाजूने चकली कडक झाली की मग आपल्याला चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने दुसऱ्या बाजूला उलटी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला चकली पहिल्यापासून ते अगदी शेवटपर्यंत म्हणजे चकली तळेपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, अजिबात हाय करायची नाही. जर तुम्ही हाय लेवलवर ही चकली तळाल तर ती वरच्या बाजूने तळली जाते पण आतल्या बाजूने मात्र कच्ची राहते. तर अशा पद्धतीने आपली पहिली बॅच तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या या ठिकाणी तळून घेतलेल्या आहे. तळताना मात्र एक काळजी ठेवायची, अगदी मीडियम गॅसवरच या चकल्या छान तळून घ्यायच्या. तळण्यासाठी साधारणपणे एक दोन तास किंवा दीड तास लागू शकतो. तळताना जर ही काळजी आपण घेतली नाही ना तर नंतर मात्र या चकल्या अगदी नरम पडतात. चकली जर पाहताल तर मस्त गोल गरगरीत आणि काटेरी तयार झालेली आहे. चकली अजिबात सुद्धा तेलकट झालेली नाही आणि मस्त कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदीच डबा संपेपर्यंत ही चकली छान कुरकुरीत राहते. ही चकली चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. या चकल्या पूर्णतः थंड झाल्या की मग कॅरी बॅगमध्ये भरायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या. अगदी महिनाभर सुद्धा आहे तशाच कुरकुरीत राहतात. तर अशा प्रकारच्या चकल्या या दिवाळीला नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.